काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी.
तिथे गेलो होतो पोलीसच्या व्हॅनमध्ये.
आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडला बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो तर त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं. मग तिकडे एक लेफ्ट टर्न येतो. मला पोलीस म्हटले की दादा ह्याच्या मागे आर एस एसचं कार्यालय, पण आर एस एसच्या कार्यालयाच्या बोर्ड ओलांडच्या आधी तिकडे काय होतं, अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्हीही डीसीपी. आता ते डीसीपी तिथे उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर एस एसच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे, आर एस एसचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, इथे बांधकाम चालू आहे, म्हणून आता इथे कोणी नाही. मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले, जरी औरंगाबादमध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीस हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले असतील, तरी आपल्याला काही फरक. आणि जरी आर एस एस चे कोणतेही पदाधिकारी किंवा आर एस एस चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे मानतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होऊन जाईल. आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का मानतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा आर एस एसचा कोणी समोर आला नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी नाही. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो. आपण गिफ्ट का देत होतो? आपण गिफ्ट यासाठी नव्हतो देत की म्हणा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं. आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारताच्या संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या राष्ट्रध्वजाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचं संविधान आणि भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारायला नकार करतो तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात ठेवा.
मित्रांनो, प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचं संविधान मानतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाचा मान ठेवतो, त्याचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे. आणि जेव्हा आर एस एस समोर नाही येत आणि जेव्हा आर एस एस भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज आपल्या हाताने स्वीकारायला नकार देते, तेव्हा त्यांनी स्वतःला केलेलं आहे आणि हे दाखवून दिलेलं आहे की ही संघट ही संघटना भारताचा ध्वज आणि दुसऱ्या बाजूला संविधान मानत नाही आणि म्हणून एका अर्थाने आपण आर एस एस ला खुलं काढून एक्सपोज करण्यामध्ये पूर्णरित्या यशस्वी ठरलेलो आहोत. आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या हा मोर्चा यशासाठी मी यशस्वी धरतो की आज आपण औरंगाबाद मध्ये मोर्चा काढलेला आहे, पण याची चर्चा नुसत्या मराठवाड्यात नाही, नुसत्या महाराष्ट्रात नाही, नुसत्या भारतात नाही, तर आंतरराष्ट्रीय चड्डीवाल्यांपर्यंत पण पोहोचणार आहे. आणि त्याच्यावर महत्वाची गोष्ट की आज जो आपण इकडे मोर्चा काढला, आज जी आपण गर्दी दाखवली, ताकद दाखवली, जोश दाखवलाय, त्याच्यानी प्रत्येक माणसाला भारत देशामध्ये हे आश्वासन मिळणार आहे की आर एस एसच्या विरुद्ध लढाईमध्ये ते एकटे नाही. आणि आपण हिंमत करून आज आर एस एस वरती मोर्चा काढलाय, हीच हिंमत महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेवटच्या माणसाला पोचून त्याला ताकद देणारी हिंमत आज आपण इथे. आणि जे लोक आर एस एस वरती मोर्चा काढायची हिंमत ठेवतात त्यांना सगळी लोक येण्या काळामध्ये जुडत जातील हे आपल्याला समोरासमोर दिसत. आणि म्हणून मी एकदा म्हणतो की आर एस एस ला आम्ही घाबरत नाही, आर एस एस वरती आम्ही मोर्चा काढू शकतो आणि आर एस एस ला पण संविधानाच्या चौकटीत आणू शकतो. हे दाखवून देणारा मोर्चा आज इथे पूर्णपणे शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट यशस्वी ठरलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला शेवटची एवढीच विनंती करतो की आतापर्यंत आपण सगळं परफेक्ट केलेलं आहे, आपण सगळं टॉप क्वालिटी टॉप नॉच केलेलं आहे आणि ते शेवटपर्यंत असंच ठेवायचं. आपला मोर्चा सक्सेस झालाय. आता ह्याच्यानंतर जर काही चुकीचं घडलं तर आपल्या अख्ख्या मोर्चाला चुकीचं दिशा लागू शकते, काळबोट लागू शकते. म्हणून आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण सर्वांनी मोर्चा शंभर टक्के यशस्वी दिलाय. आता शांतपणे घरी जायचंय, आपापल्या ठिकाणी घरी जायचंय. कोणी उद्रेक करायचा नाहीये, कोणी जल्लोष करायचा नाहीये, कोणी हुल्लडबाजी करायची नाहीये, नारेबाजी करायची नाहीये.
खाली बसा.
शेवट आपलं राष्ट्रीय गीत. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो की सगळ्यांनी जसा मोर्चा शांततेत गेला तसाच शांततेत घरी जाऊ, एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.